सध्या तरी सिंपल मेजॉरिटीच्या दिशेनं तिकडच्या NDAची जोरदार वाटचाल. मृणाल मॅडम.
एक आपण लक्षात घेऊ की सध्या याच्यात मताधिक्य किती आहे हे कळल्याशिवाय कोणत्याही निष्कर्षावर येणं तसं कठीण आहे.
हो,
की फरक दोघांमधला जर कमी असेल त्या त्या मतदारसंघातला तर कदाचित चित्र पलटू शकेल, जी शक्यता कमी असू शकते महिलांनी इन ब्लॉक वोटिंग केलं असेल तर. आता पोट प्रश्न उपस्थित होतो तो जनता दल युनायटेडनी 101 पैकी किती जागा जिंकलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाने 101 पैकी किती जागा जिंकलेल्या आहेत. थोडंसं धाडसानी विधान करते मी या क्षणी, कदाचित सामाजिक अभिकरण सुरू करायला भारतीय जनता पक्ष चिराग पासवान यांना मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अप्रत्यक्षरित्या आणतं का याकडे लक्ष ठेवावं लागेल. मी जरा आधी विधान करतेय, थोडं धाडसानी करतेय, निकाल लागल्यावर त्याबद्दल बोलणं जास्त उचित ठरेल. पण कदाचित असंही होऊ शकेल की यावेळेला नितीश कुमार मुख्यमंत्री होणार नाहीत, मुख्यमंत्री पदाचा चेहरा वेगळा असेल. अर्थात जागांची टॅली आपल्याला समजल्याशिवाय याबद्दल बोलणं सध्या तरी योग्य नाही आहे.
अच्छा,
आत्ताच्या क्षणीचा मला एकच संदेश वाटतोय ज्याबद्दल आपण सातत्याने चर्चा करतोय, आपण एक्झिट पोलमध्येही त्याच विषयावर चर्चा केली होती. महिला राजकारणाचं चित्र बदलवणार आहेत आणि महिलांचा वाढीव टक्का, महिलांचं कोणत्याही गोष्टीला कोणालाही न जुमानता मतदान करणं हा भारतातला एक स्थायी भाव होऊन बसणार आहे.
मला हनुमंत पवारांकडे जायचं आहे. हनुमंत, आपण या जागांचा कल पाहतोय, त्यातला सत्ता स्थापन वगैरे पुढचा भाग आहे, पण मी महागठबंधन अंतर्गत सुद्धा पाहतोय राजद 75 वर आहे, काँग्रेस 6 वर आहे. काँग्रेसला अजूनही म्हणजे प्रादेशिक पक्षांचा जो काही आहे तो समाज आधार आणि मताधार त्यांना मिळत चाललेला आहे. काँग्रेसला मात्र अजून जमीन धरता येत नाही, पकडता येत नाही, स्वतःला वाढवता येत नाही असं म्हणायचं का?
<clears throat> बिहारबद्दल तुम्ही बोलत असाल तर बिहारमध्ये आम्ही महागठबंधनमध्ये आरजेडीच्या सोबत आहोत.
हो,
आरजेडी हा मोठा पक्ष आहे, जास्त जागा त्यांनी लढलेल्या आहेत, त्यांचा जनाधार मोठा आहे, हे मान्य करून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. त्यामुळे आता बिहारच्या अनुषंगानं काँग्रेसला जनाधार मिळत नाही असं म्हणण्यापेक्षा आम्ही ज्या आघाडीत आहोत त्या आघाडीच्या अनुषंगानं आम्ही त्याच्याकडे बघतो. महागठबंधनला जनाधार हेच आमच्यासाठीची प्रायोरिटी असेल. मृणाल मॅडम म्हणल्या तसं थोडी वाट बघूया कलाची, मताचं किती मताधिक्याचं मागे पुढे होतंय त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी ठरतील. थोडी वाट बघू आणि मग आपण त्याच्यावर निष्कर्षाप्रत येऊ.
पण हनुमंत, हे तर मान्य करावं लागेल की राहुल गांधींनी गेल्या काही काळामध्ये स्वतःची प्रतिमा बदलली अनेक मुद्द्यांवरती, म्हणजे आधीच्या निवडणुकीत राफेल असेल, या नंतरच्या निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार आणि बाकीचे मुद्दे असतील, आता तर मतचोरीचा मुद्दा त्यांनी घेतलेला आहे. एक सिरियस आणि फुल टाइम राजकारणाची प्रतिमा त्यांनी नक्की बनवलेली आहे आणि एक वातावरण तयार केलेलं हे तर कोणी नाकारणार नाही. अशा परिस्थितीमध्ये अगदी आश्चर्यकारक नाही म्हणजे लगेच काँग्रेस अगदी राजदला टक्कर देऊ लागली वगैरे, पण किमान जो एक प्रतिसाद बघायला मिळायला हवा होता असं होत नाहीये. म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये काही पॉप्युलर राजकारणाबद्दल म्हटलं जातं, काही गर्दी तर खेचली जाते, मतांमध्ये परावर्तित होत नाही, तर राहुल गांधींची सध्या ती फेज आहे, काँग्रेसची ती फेज आहे सध्या.
आरजेडीच्या पाठीशी काँग्रेस पक्ष ठामपणे उभा होता. आरजेडीच्या ज्या जागांचं तुम्ही संख्या आता दाखवताय त्याच्यामध्ये काँग्रेसनं आपल्या मागच्या वेळेसपेक्षा कमी जागा घेणं आणि राजदच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं आणि अख्खी वोट चोरीचं 13-14 जिल्ह्यामध्ये राहुल गांधींनी जो झंझावात तिथे केला आणि स्वास्थ्य, शिक्षा, रोजगारावर निवडणूक आणण्याचा प्रयत्न केला. पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, तिथले मुख्यमंत्री यांनी वेगळ्या विषयावर, भावनिक विषयावर आणि थेट 10,000 रुपये देऊन
एक हनुमंत, मी थोडासा थांबवतोय, तुमच्यासाठी महत्वाची अपडेट आहे. हनुमंत, तुम्हाला थांबवतोय, महत्वाची अपडेट तुमच्यासाठी आहे, कारण आता पुन्हा एकदा जरा उलटफेर पाहायला मिळतोय. महागठबंधन 90 जागांवर आघाडीवर, NDA 95 जागांवर आणि इतर 5. आता जरा गोष्टी, आता मात्र बिहारचं पॉलिटिक्स बिहारी स्टाईलमध्ये बघायला मिळतंय, कारण आता गोष्टी जरा वेगळ्या दिसत आहेत. NDA 95, महागठबंधन 90 आणि इतर 5. हनुमंत, आता कमेंट तुमची.
प्रसन्नजी, मी सुरुवातीपासून तेच सांगतो की बिहारचं राजकारण हे स्वास्थ्य, शिक्षा, रोजगार ह्या भोवतीच यावेळेस फिरणार आहे. त्याचं श्रेय जसं यादवांना जातं तसं राहुल गांधींना जातं.
हो,
या विषयावर तरुण मुलं असतील, बेरोजगार तरुण असतील, आरोग्याच्या प्रश्नावरही असतील आणि तिथं जे जंगलराज विरोध म्हणून जंगलराजच नितीश कुमारांनी आणलेला आहे, ह्या विरोधामध्ये जनाधार येणारच येणार आहे, आम्हाला खात्री आहे. हे सगळं करत असताना भारतीय जनता पक्षानं निवडणूक आयोगाला सोबत घेऊन आणि असंख्य दुसऱ्या गोष्टी करू नये. म्हणजे प्रसन्नजी, तुम्हाला आश्चर्य वाटेल, अशा चर्चा आपण बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये होत नाहीत. बिहार निवडणुकीसाठी जे पोलीस मागवले गेले ते यच्च यावत सगळे भाजपा शासित राज्यातून मागवले गेले. बिहार निवडणुकीमध्ये जे काही प्रशासकीय अधिकारी मागवले गेले ते यच्च यावत सगळे बिहारच्या भाजपाच्या राज्यातून मागवले गेले. अमित शहा साहेब तिथं ठाण मांडून होते, 13 दिवस तिथं मुक्काम ठोकून होते. कोणाला फोन जात होते, अधिकाऱ्यांना काय सांगितलं जात होतं, काउंटिंगसाठी काय निरोप दिले जात होते, दहशत कशी बसवली जात होती, या सगळ्यांच्या विरोधात राहुलजी गांधी महागठबंधनमध्ये तेजस्वी यादवांना सोबत घेऊन लढलेले आहेत. बिहारची जनता, मी सुरुवातीलाही सांगितलं की सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या ती खूप संवेदनशील आहे, ती संवेदनशीलता या मतपेटीमधून उघडल्याशिवाय राहणार नाही. थोडी वाट बघूया.
मी या बाबतीत आता भाजपकडे जातोय. पुन्हा एकदा आकडेवारी आपण जरा नजर टाकूयात आणि मग विनायक आंबेकरांकडे मी जाईन. NDA 103 जागांवर, मात्र त्याच दृष्टीकडे महागठबंधन सुद्धा जोरदार टक्कर देते. महागठबंधन सध्या 80 जागांवर आघाडीवर आहे, इतर 5 आहेत. त्यामुळे सत्ता समजा याच दिशेने जायची म्हटली तरी सुद्धा एक मजबूत विरोधी पक्ष तरी महागठबंधन देईल यात शंका नाही. आणि राजदला मिळालेला हा प्रतिसाद हा तेजस्वी यादव यांच्याही नेतृत्वावरचा शिक्कामोर्तब म्हणावं लागेल. आणि तेजस्वी यादव यांचा हा आक्रमकपणा, अनेकदा आक्रमक विरोधी पक्ष हा बहुमताच्या जागांसह आलेल्या पक्षाला किंवा आघाडीला तितकाच डोकेदुखी ठरू शकतो. विनायक आंबेकर, तुमची कमेंट.
भाजप नेहमीच स्ट्रॉंग विरोधक असावेत अशा मनस्थितीचा आहे, त्यामुळे त्यांना जर चांगलं मत मिळालं,
स्ट्रॉंग विरोधक असावेत पण विरोधी पक्ष विरोधी नेता नसावा. स्ट्रॉंग विरोधी पक्ष असावा पण विरोधी पक्ष नेता मात्र द्यायचा नाही.
विरोधी नेता असावा.
संसदेतला असो किंवा इथे मात्र नेता देताना मात्र अडचण आहे. विरोधक पाहिजेत पण विरोधी पक्षाचा नेता नको.
राहुल गांधींनी जर देशविरोधी त्यांची भूमिका जी आहे, जे दरवेळेला परदेशात जाऊन तिथलं फिडिंग घेऊन येतात आणि इथे जी गरळ ओकतात, देशाविरुद्ध जाऊन परकीय युनिव्हर्सिटीमध्ये अपशब्द बोलतात, पंतप्रधानांच्या आईच्या वरती उल्लेख करण्यापर्यंत त्यांच्या सभेमध्ये वेळ जाते.
पक्षसत्तावाले, हे अतिशय असंवैधानिक आहे, हे अनैतिक आहे.
हा सगळा जो राऊडीनेस आहे तो जर त्यांनी सोडला तर त्यांचं स्वागत आहे, परंतु त्यांच्याकडे भूमिका नाही, त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, ते अतिशय बेजबाबदारपणे वागतात आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला अजिबात आदर नाही.
देशाच्या विरोधी पक्ष नेत्याला देशविरोधी म्हणणं हे हुकुमशाहीचं लक्षण आहे. हा अश्लाघ्यपणा आहे, हे असंवैधानिक आहे. देशविरोधी विरोधी पक्ष नेत्याला देशविरोधी म्हणताय, विरोधी पक्ष नेत्यांना देशविरोधी म्हणताय, 100 खासदारांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पक्षाला देशविरोधी म्हणताय तुम्ही.
त्यांनी देशविरोधी वक्तव्य सोडावी, देशविरोधी भूमिका सोडावी आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी देशाच्या बाजूनी भूमिका जर घेतली तर भाजपा त्यांचं नेहमी स्वागत करेल.
किती दिवस तुम्ही देश, तुम्ही कोण सर्टिफिकेट वाटणार आहे? देशभक्त आणि देशविरोधी सर्टिफिकेट वाटायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? मागे घ्या शब्द, ते शब्द मागे घ्या. राहुलजींना देशविरोधी म्हणताय, शब्द मागे घ्या.
हे माननीय नरेंद्र मोदींनी पार्लमेंटमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि बाहेर सुद्धा सांगितलेलं आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं? हा, देशद्रोही लोकांना तुम्ही स्वतःच्या पक्षात घेतलं, देशविघातक शक्तींना स्वतःच्या पक्षात तुम्ही घेताय, बॉम्बस्फोटामधले आरोपी स्वतःच्या पक्षात घेताय आणि तुम्ही काय सांगताय देशभक्तीचे सर्टिफिकेट?
त्यामुळे हे आमची स्पष्ट भूमिका आहे. मला जरा समाजवादाचा उल्लेख जो माईनकरांनी केला त्याबद्दल एक मिनिट बोलायचं.
भाजपाला कोणी अधिकार दिला देशभक्तीचे सर्टिफिकेट वाटण्याचा? विरोधी पक्ष नेत्याला देशविरोधी म्हणताना तुम्हाला लाज शरम कशी वाटत नाही?
अहो, दुसरे बोलत असताना बोलण्याची संधी द्या एवढं तर तुम्हाला एटिकेट्स नाहीत.
100 खासदारांचा आमचा पक्ष आहे. विरोधी पक्ष नेत्याला संसदेच्या घटना संविधान सांगताय तुम्ही, हे घटनाबाह्य विधान आहे, हे संविधान विरोधी विधान आहे, हे लोकशाही विरोधी विधान आहे.
तुम्ही काँग्रेस पक्ष रिप्रेझेंट करताय, वादामध्ये आणि डिबेटमध्ये कसं वागावं याची तुम्हाला समज नाही.
ही असली अश्लाघ्य भाषा माध्यमांमध्ये वापरायचं बंद करा. आता हे ऐकून घेतलं जाणार नाही.
त्याच्यावरूनच लक्षात येतं की you are rowdy people.
राहुलजींबद्दल देशविरोधी म्हणलेले शब्द मागे घ्या.
Congress ही पूर्णतः राऊडीनेसवर उतरलेली आहे.
तुम्ही जाऊन चीनमध्ये काय करताय? ज्या चीननं आमच्या सैनिकांना मारलं तिथे जाऊन तुम्ही ढोकळा खाताय.
त्यामुळे राहुल गांधींविषयी शून्य आदर आहे आणि ते देशविरोधी भूमिका घेतात, हे आमचं ठाम मत आहे.
तुम्ही त्या अमेरिकेला आपल्या भारत देशावर आक्रमण करणाऱ्या चीन्यांची बाजू घेताय, तुम्ही अमेरिकेची बाजू घेताय, तुम्ही बांगलादेशच्या पंतप्रधानाला तुम्ही भारतामध्ये बसवताय, राहुलजींना देशद्रोही म्हणताय काय?
त्याच्यावरती आम्हाला कुठलीही संदिग्धता नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही किती आरडाओरडा केला तरी आम्ही त्याला काहीही महत्व देत नाही.
शब्द मागे घ्या, शब्द मागे घ्या. हे असंवैधानिक आहे, असंवैधानिक आहे.
तुम्हाला हे साधं डिबेटचे एटिकेट्स माहिती नाही, दुसऱ्याला बोलू द्यावं हे तुम्हाला कळत नाही.
या अश्लाघ्यपणा मागे घ्या, ही हुकुमशाही बंद करा. भारतीय जनता पक्ष कोण आम्हाला देशभक्तीचे सर्टिफिकेट देणारा?
त्यामुळे तुम्ही स्वतः वर्तन करून काँग्रेसची काय तिची
आणि इंग्रजांच्या सोबत राहिलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तुम्ही
नाही,
चलन आहे,
संवाद
मी इकडे मी
चालचलन
तुम्ही
दोघांनाही
काँग्रेसचं कसं आहे.
स्वातंत्र्य लढ्याला विरोध केलेल्या लोकांचे तुम्ही प्रतिनिधी आम्हाला देशभक्ती शिकवणार काय?
विनंती करतो की त्यांनी थांबावं आणि मी इकडे हनुमंत पवारांनी सांगतो की त्यांनी थांबावं आणि विनायक आंबेकर मी आपल्यालाही थांबवतो आहे.
RSS वाल्यांनी आम्हाला देशभक्ती शिकवावी काय? देशविरोधी म्हणायचं बंद करा तुम्ही, ही भाषा
मात्र एक मुद्दा
मला
चालणार नाही.
लक्षात घ्यावा, मी विनायक आंबेकरजी, एखाद्या व्यक्तीला, त्यातही एखाद्या प्रमुख पक्षाच्या प्रमुख नेत्याला देशविरोधी हा फार मोठा शब्द आहे, देशद्रोही देशविरोधी हा फार मोठा शब्द आहे.
समाजवादाविषयी बोलायचंय.
आजच्या काळात जिथे सगळ्याला आता म्हणजे उदाहरणार्थ एक तुम्ही ट्विट केलं ते महाराष्ट्रातून करा नाही तर कुठूनही करा, ते जागतिकच आहे, कारण सगळीकडनं ते ॲक्सेसिबल आहे. अशा वेळी भूमिका मांडल्या जाणं म्हणजे उदाहरणार्थ एखादं भाषण महाराष्ट्रात, मुंबईत, दिल्लीत केलं काय किंवा न्यूयॉर्कच्या कुठल्या तरी ऑफिसमध्ये केलं काय, ते जागतिक अवेलेबल आहे यूट्यूब सारख्या माध्यमांमुळे.
त्यामुळे असे मुद्दे मांडणं म्हणजे त्याला देशविरोधी म्हणणं हा जरा अतिरेक ठरेल आणि फार मोठा मुद्दा आहे, देशद्रोही, देशविरोधी. त्यामुळे याबाबतीत मी आपल्याला फक्त विनंती करेन. पुन्हा आपण निवडणुकीच्या आत्ताच्या मुद्द्यांवरती येऊयात. बिहारच्या निवडणुकीकडे आपलं लक्ष ठेवून आहोत.
मला समाजवादाविषयी माइंडकरांनी जो मुद्दा मांडला तो मांडायचा आहे जरा.
मुद्दा 111 जागांवरती NDA सध्या आघाडीवर आहे, महागठबंधन 75 आणि इतर 7. मगाशी काही काळासाठी असं वाटलं होतं की यांच्यामध्ये पुन्हा एकदा काटेकी टक्कर पाहायला मिळते, मात्र पुन्हा एकदा NDA गठबंधन पुढे जाताना आपल्याला बघायला मिळते. जर का पक्षांतर्गत आपण बघितलं तर NDA मध्ये भाजप 55, जदयू 54, लोजपा 1 आणि इतर 1 अशी परिस्थिती आहे. भाजप आणि जदयूचा अगदी स्वतःचा मजबूत त्यांनी जनाधार ठेवलाय. राजद 66, काँग्रेस 8, CPM 1 आणि इतर 0 अशा प्रकारची स्थिती महागठबंधनमध्ये आहे. त्याचप्रमाणे आपला प्रयत्न असेल की बाकीचे जे छोटे पक्ष आहेत त्यांना प्रतिसाद कसा मिळतोय. मी मृणाल मॅडमकडे जातोय. मृणालजी, एकूणच बिहार सध्या तरी
प्रसन्नजी, मला समाजवादाविषयीचा उल्लेख त्याच्यावरती बोलायचा, एकच मिनिट.
बोला बोला, काय म्हणताय विनायक आंबेकर?
हा, मगाशी माइंडकरांनी जे सांगितलं की समाजवादी कार्यकर्ते जे बिहारमधले होते त्यांच्यामध्ये फूट पडल्याने बिहारमधला समाजवाद संपला, याला माझा थोडस विरोध आहे.
मी संपला म्हटलेला नाही, मी संपला म्हटलेला नाही.
माझं म्हणणं असं आहे, समाजवाद हा राहिलाच नाही.
संपला हा शब्द माझ्या तोंडी घालू नका, मी म्हटलेलं नाही.
नाही, संपला म्हणजे कमी झाला, माफ करा, माफ करा, संपला नाही.
नाही, कमी झाला पण म्हटलेलं नाही, मी डिव्हाइड झाला. माझे शब्द आहेत विभाजित झाला तीन जागी.
हो बरोबर, विभाग
नितीश, हा
मान्य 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 आहे ना माइंडकर सर, माझा मुद्दा वेगळा आहे. माझा मुद्दा असा आहे की समाजवादाला आजच्या राजकारणामध्ये कुठलाही रिलेव्हन्स हा राहिलेला नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की देश स्वतंत्र झाल्यानंतर नेहरूंनी जो नेहरूवियन समाजवाद चालवला काही वर्ष, त्यांनी झालेलं देशाचं नुकसान जे 1990 साली काँग्रेसच्याच माननीय नरसिंहराव आणि मनमोहन सिंग यांनी दुरुस्त केलं, त्याचाही सगळा बोध जनतेने घेतलेला आहे.
नाही
त्यामुळे समाजवादाचा पाठिंबा हे त्यातले नेते विभागले गेल्यामुळे जसा कमी झाला तसा अदरवाईज त्यांच्याकडे देशाच्या प्रश्नांवर उत्तर नाहीत यामुळे सुद्धा कमी झाला. एवढंच माझं फक्त मानणं होतं. माफ करा.
त्यांची त्यानंतर मला मृणाल मॅडमकडे यायचं आहे. माइंडकर,
आंबेकर, तुमचं जे आत्ताचं ऑब्झर्वेशन आहे की 1952 ते 1991 ही नेहरूवियन सोशलिझम, याचं जर का इकॉनॉमिकली उत्तर दिलं गेलं तर मी देऊ शकतो, पण अगदी एका वाक्यात देतो की देश स्वतंत्र झाल्यानंतर इमिजिएटली FDI आणणं याचा अर्थ ज्यांच्या हातातून आपण आत्ता बाहेर आलेलो आहे त्यांच्याच हातात पुन्हा जाणं, हे डाव्या विचारसरणी असलेल्या, डाव्या आणि लोकशाहीवादी विचारसरणी असलेल्या नेहरूंना मान्य नव्हतं आणि म्हणून आपल्याकडे त्या काळात FDI आलेलं नाही. ही अगदी रिॲलिटी आहे. 1991ला जी काही भारताची इकॉनॉमी होती त्या VP सिंगांचं सरकार किंवा चंद्रशेखर यांचं सरकार, ज्यांच्यापैकी एकाला तुमचा पाठिंबा होता, ज्यांना सोनं गहाण टाकायची पाळी आलेली होती, त्या सरकारमधून त्यावेळची इकॉनॉमी वाचवण्याकरता जे काही अनेक प्रयत्न केले आणि सरकारला एखादा निर्णय घ्यावा लागतो तो म्हणजे FDI, तो त्यामुळे घेतलेला आहे.
अगदी.